नमस्कार, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Prajakta सगळ्यांचे स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमात. आजचे व्यक्तिविशेष आहे शाहीर साबळे. ख्यातकीर्त मराठी शाहीर व लोकनाट्य कलाकार शाहीर साबळे यांचा जन्म 3 सप्टेंबर 1923 रोजी झाला. त्यांचे पूर्ण नाव कृष्णराव गणपतराव साबळे, परंतु शाहीर साबळे या नावानेच ते परिचित आहेत. सातारा जिल्ह्यातील परसणी येथे एका शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. त्यांचे वडील माळकरी होते. वारकरी पंथाचे भजन कीर्तन ते करीत असत. त्यांची आई निरक्षर पण जात्यावर दळताना ओव्या रचणारी व गाणारी होती. त्यामुळे गायकीचा वारसा शाहिरांना आई-वडिलांकडून मिळाला. गावाच्या भजनी मंडळात ते गात असत. बालवयात त्यांना बासरी वादनाचाही छंद जडला. सुरुवातीचे शिक्षण जन्मगावी घेऊन ते पुढे त्यांच्या मामांकडे अमळनेरला गेले. तेथे सातवीपर्यंतचे शिक्षण झाल्यानंतर त्यांनी शाळा सोडली. मात्र अमळनेरला त्यांना साने गुरुजींचा सहवास लाभला. गुरुजींकडून प्रखर राष्ट्रवाद आणि निर्वाज्य देशभक्तीचे बाळकडू त्यांनी आत्मसात केले. देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत जनजागृती करण्यासाठी गुरुजींबरोबर ते दौरे करू लागले. तसेच राजकीय, सामाजिक अपप्रवृत्तींवर प्रहार करण्यासाठी शाहिरी माध्यमाचा उपयोग करून घेण्याचा निर्णय त्यांनी घेतला. पुढे जागृती शाहीर मंडळ त्यांनी काढले. धुळ्याचे शाहीर सिद्राम बसप्पा मुचाटे यांचा आदर्श त्यांनी स्वतःसमोर ठेवला. पुढे 1942 साली शाहीर शंकरराव निकम यांच्या प्रभावाखाली ते आले. निकमांकडूनच त्यांनी शाहिरी कलेचे प्रत्यक्ष धडे घेतले. हैदराबाद मुक्तीसंग्रामातही त्यांनी प्रचाराचे रान उठवले. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर त्यांनी जातीयवाद की समाजवाद हा 1947 साली पहिला पोवाडा लिहिला. स्वतंत्र भारतात नव्याने सुरू झालेल्या राजकारणाचा संदर्भ या पोवाड्याला होता. त्यांचा विशेष उल्लेखनीय पोवाडा म्हणजे आधुनिक मानवाची कहाणी. हा पोवाडा 1952 साली पुस्तक रूपाने प्रसिद्ध झाला. त्यात त्यांनी साम्यवादाचा विचार मांडला. 1948 मध्ये भानुमती बारसोडे या सुविद्य युवतीशी त्यांचा आंतरजातीय प्रेमविवाह झाला. त्या चांगल्या कवयित्री असल्यामुळे त्यांची शाहिरांना उत्तम साथ मिळाली. मात्र हा विवाह फार काळ टिकला नाही. स्वातंत्र्योत्तर काळात पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात अस्पृश्यांना प्रवेश द्यावा म्हणून साने गुरुजींनी प्राणांतिक उपोषण आरंभले होते. त्यावेळी शाहिरांनी आपल्या पथकासह या मंदिर प्रवेशासाठी महाराष्ट्रभर प्रचार करून अनुकूल वातावरण निर्माण केले. तसेच परसणीच्या भैरवनाथ मंदिरात साने गुरुजी, सेनापती बापट, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या उपस्थितीत अस्पृश्यांचा प्रवेश घडवून आणला. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ, गोवा मुक्ती आंदोलन ह्यातही जनजागृतीसाठी त्यांनी प्रभावी शाहिराची भूमिका बजावली. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतर कवी राजा बढे यांनी रचलेले आणि श्रीनिवास खळे यांनी संगीतबद्ध केलेले गर्जा महाराष्ट्र माझा हे शाहिरांनी गायलेले गीत लोकप्रिय झाले. या गाण्याने त्यांना अमाप कीर्ती लाभली. महाराष्ट्र राज्यात मराठी माणसांच्या न्याय हक्कांसाठी त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्यासह जनजागृतीसाठी दौरे केले.
तसेच आंधळं दळतंय हे मुक्तनाटक लिहून रंगभूमीवर आणले. त्यातून शिवसेनेच्या निर्मितीला प्रेरणा मिळाली. आरंभापासून शाहीर शिवसेनेसोबत होते, पण या संघटनेने राजकीय पक्ष म्हणून काम करावयास आरंभ केल्यानंतर शाहीर त्या संघटनेपासून दूर झाले. आंधळं दळतंय पूर्वी त्यांनी अनेक प्रहसने रंगभूमीवर आणली होती. त्याचप्रमाणे यमराज्यात एक रात्र या मुक्तनाट्याचा बंदिस्त नाट्यगृहात त्यांनी प्रयोग करून हे नाटक 16 जानेवारी 1960 रोजी व्यावसायिक रंगभूमीवर आणले. याच नाटकाद्वारे त्यांनी व्यावसायिक रंगभूमीवर आपले पहिले पाऊल टाकले. त्यानंतर माकडाला चढली भांग, शेतात मोती, हातात माती, फुटपायरीचा सम्राट, एक तमाशा सुंदरसा, कोंडू हवलदार ह्यांसारखी मुक्तनाट्ये त्यांनी सादर केली. त्यांची एकूण 14 मुक्तनाट्ये असून त्यातील 9 त्यांनी तर इतर 5 इतर लेखकांनी लिहिली आहेत. शाहिरांनी त्यांच्या सर्व मुक्तनाट्यातून समाज प्रबोधनाला योग्य असे विषय प्रभावीपणे सादर केले. महाराष्ट्राची लोकधारा या कार्यक्रमाने त्यांच्या जीवनात एक मोठे यश आले. महाराष्ट्राच्या विविध भागातील लोकांच्या कलांना एकत्र आणून त्यांचे सादरीकरण करण्याची कल्पना यामागे होती. कार्यक्रमाचे मूळ नाव महाराष्ट्र भावदर्शन असे होते. महाराष्ट्राची लोकधारा हे नाव नंतर देण्यात आले. देवदत्त, वसुंधरा, यशोधरा आणि चारुशीला या शाहिरांच्या 4 मुलांनी या कार्यक्रमासाठी अपार कष्ट घेतले. देवदत्तने कार्यक्रमाचे संगीत दिग्दर्शन केले. चारुशीला साबळे हिने प्रत्येक कलाप्रकाराच्या मागच्या परंपरेचा मागोवा घेऊन या कार्यक्रमात विविधता आणली. कला आविष्कारातील लयबद्धता, नृत्य आविष्कार, वेशभूषा, कलावंतांची योजना यांचे नेमके भान ठेवून सादरीकरणात तोच तोचपणा येणार नाही याची त्यांनी काळजी घेतली. यशोधरा हिनेही या कार्यक्रमाच्या निर्मितीत पडद्यामागच्या व्यवस्थापनात महत्त्वाचा वाटा उचलला होता. महाराष्ट्राची लोकधारा या कार्यक्रमातून लावणी, कोकेवाला, बालानृत्य, कोळी नृत्य, गोंधळी नृत्य, मंगळागौर, वाघ्या मुरळी, वासुदेव, धनगर इत्यादींचे जिवंत दर्शन घडवण्यात आले. प्रेक्षकांच्या सोयीसाठी आणि प्रयोगकर्त्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी शाहिरांनी फिरस्त्या नाट्यगृहाची संकल्पना सादर केली. प्रसिद्ध नेपथ्यकार रघुवीर तळाशीकर यांनी तांत्रिकदृष्ट्या लागणारे आवश्यक ते सर्व सहकार्य त्यांना दिले. फिरता रंगमंच वाहून नेणारे वाहन कोल्हापूरचे यंत्रमहर्षी माधबा मेस्त्री यांनी बांधून दिले. विस्तृत रंगमंच, 1500 ते 2500 खुर्च्या टाकण्याची रंगमंचाची सोय, भोवती कनाती लावून तयार होणारे प्रेक्षागृह इत्यादी या सर्व फिरत्या नाट्यगृहात होते. ही सर्व व्यवस्था घडीची होती. हा उपक्रम उत्तम असला तरी अनेक कारणांमुळे तो पुढे बंद करावा लागला.
वृद्ध व निराधार कलाकारांना स्वाभिमानाने जगता यावे आणि आपली कला तरुण पिढीला शिकवता यावी यासाठी 1989 साली त्यांनी शाहीर साबळे प्रतिष्ठानची स्थापना केली. या प्रतिष्ठानासाठी त्यांनी परसणीजवळची वडोलोपार्जित 8 एकर जमीन दिली. ह्यातूनच पुढे वृद्ध निराधार कलावंतांसाठी तपस्याश्रमची कल्पना फलद्रूप झाली. शाहिरांचे कुटुंब हे कलावंतांचे कुटुंब आहे. उदाहरणार्थ देवदत्त हे प्रसिद्ध गीतकार व संगीतकार आहे. चारुशीला साबळे ह्या उत्कृष्ट नर्तिका व चित्रपट रंगभूमीवरील अभिनेत्री आहेत. तसेच त्यांचा नातू केदार शिंदे हा रंगभूमी व दूरदर्शनवरचे ख्यातनाम लेखक व दिग्दर्शक आहेत. शाहिरांना अनेक मानसन्मान मिळाले. त्यापैकी एक म्हणजे संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार. शाहीर साबळे हे शाहीर अमर शेख पुरस्काराचे पहिले मानकरी होते. त्यांनी 1990 साली अखिल भारतीय मराठी नाट्यसंमेलनाचे अध्यक्षपद भूषवले, तर 1990 साली अखिल भारतीय मराठी शाहीर परिषदेचे अध्यक्षपदही त्यांनी भूषवले. महाराष्ट्र गौरव पुरस्कार, संत नामदेव पुरस्कार, सातारा भूषण पुरस्कार, शाहीर पठ्ठे बापूराव पुरस्कार, महाराष्ट्र राज्य गौरव पुरस्कार, महाराष्ट्र शासनाचा सर्वश्रेष्ठ गायक पुरस्कार, कविश्रेष्ठ पी सावळाराम पुरस्कार, शाहीर फरांदे पुरस्कार, महाराष्ट्र टाइम्सचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार, महाराष्ट्र रत्न पुरस्कार, तसेच लोकशाहीर विठ्ठल उमप मृदगंध जीवन गौरव पुरस्कार इत्यादी पुरस्कार त्यांना मिळाले. 1998 साली भारत सरकारतर्फे त्यांना पद्मश्री हा किताब देऊन गौरवण्यात आले. भारतीय शांतिदूत मंडळाचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी रशियाचा दौरा केला होता. तसेच जागतिक मराठी परिषदेसाठी अन्य कलाकारांसह मॉरिशसचा दौराही त्यांनी केला होता. 2007 साली त्यांनी माझा पवाडा हे त्यांचे आत्मचरित्र प्रसिद्ध केले. अखेर वृद्धापकाळाने मुंबईत त्यांचे निधन झाले. मित्रांनो, हे होते आजचे व्यक्तिविशेष. अशाच माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी stay tuned to radio MPSC Guru. या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 8698869880. तुम्ही तुमचा प्रतिसाद मेलद्वारेही कळवू शकता. यासाठी आमचा ईमेल ID आहे radiompscgurusp@gmail.com. मग ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.